हिट अँड रन कायद्याचा विरोध करत परभणी येथील लाल बावटा वाहनचालक मालक संघटनेचे अकरा जानेवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. दरम्यान सोमवार पंधरा जानेवारी रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी शनिवार बाजार परिसरातून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. केंद्र सरकारकडून हिट अँड रन बाबत नवीन कायदा आणण्यात आला आहे. या कायद्याला देशभरातून मोठ्या प्रमाणात वाहनचालक मालक संघटनांकडून विरोध होत आहे. कायदा सदर कायदा रद्द करावा, विमा कंपनीच्या नावाखाली होणारी आर्थिक लूट थांबवावी व इतर प्रमुख मागण्यांसाठी लाल बावटा वाहनचालक मालक संघटनेकडून अकरा जानेवारीपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात सोमवार पंधरा जानेवारी रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शनिवार बाजार परिसरातून मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात आल्यानंतर पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना ताब्यात घेत पोलीस स्थानकात स्थानबद्ध करण्यात आले. M C N news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
घटकांचा सहभाग घेऊन आपण बंद पाळायचा आहे आणि सोळा फेब्रुवारी जर किंवा त्याच्या अगोदर गरज पडली तर रेल्वे रोको आपण त्यासाठी पूर्ण ताकदीनं करायचं आहे. ती तयारी आपण या ठिकाणी करायचं आहे. हे नम्र आवाहन या ठिकाणी करतो. आजचं आंदोलन रस्ता रोको आणि जेल भरो आपण डिक्लेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणाहून रिकाम्या हातानं जाणार नाहीत आपण. पोलिसांची खिचडी खाल्ल्याशिवाय जायचं का आपल्याला? त्याच्यामुळे जेवढ्या गाड्या असतील तेवढ्या गाड्यांमध्ये आम्ही स्वतः जेल भरो करायला तयार आहे. पोलिसांच्या गाड्या पुरल्या नाही पाहिजेत एवढ्या संख्येनं आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. त्याबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो. पोलिसांनी ओढलेली जी रेषा आहे ती रेषा ओलांडून हा जेल भरो सत्याग्रह आपण या ठिकाणी करूयात, ज्याचा अमित शहाचा पडता काळ सुरू झालेला आहे. मोदी सरकार मातीत गाडण्याचं आजचं आपलं पाऊल पडलेलं आहे आणि ते पाऊल पुढेच राहणार हे या ठिकाणी आपलं.